सोलापूर येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात गेल्या चौदा वर्षांपासून वकील म्हणून कार्यरत असणारे ॲडव्होकेट मोहम्मद इस्माईल अब्दुल गनी नालवार यांना पब्लिक नोटरीपदी नियुक्ती देण्यात आली आहे. ॲडव्होकेट नालवार हे प्रत्येक क्षेत्रात गेल्या चौदा वर्षांपासून काम पाहत आहेत. उदाहरणार्थ बांधकाम, बिल्डर व अपार्टमेंटमधील लीगल ॲडवायझर, क्राईम विभागाच्या केसेस, सिव्हिल केसेसमध्ये काम पाहत आहेत. यांच्या या अखंड मेहनतीनंतर भारत सरकारतर्फे यांची पब्लिक नोटरीपदी नियुक्ती करण्यात आली. ॲडव्होकेट नालवार यांचा समाजात त्यामुळे वाहवा होत आहे व त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. ॲडव्होकेट के एम शेख, माजी नगरसेवक हाजी मकबूल मोहोळकर, ट्रस्टियन बीबी फातिमा एज्युकेशन ट्रस्ट बी डी बावरे, अनिल गोरे, ॲडव्होकेट हाफिज सगरी, सी ए एजाज जांभाई, युसुफ बिराजदार, फारुख शेख, शहाजनीन डेव्हलपर्सचे प्रोप्रायटर जैनुद्दीन नदाफ, अखिल नारवार, मुजम्मिल शेख, खलील दफ्तेदार यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.